एनटीपीसीकडून आपल्या मागणीची दखल घेण्यात येत नाही. जिल्हाधिकारी यांनी देखील भेटीची वेळ नाकारली, यामुळे आपण आत्मदहन करणार असल्याचा इशारा सादिक काझी यांनी दिला.
दोन हजार नऊ मध्ये काजी यांची सात एकर जमीन एन टी पी सी प्रकल्पासाठी अधिग्रहित करण्यात आली होती. यावेळी झालेल्या करारानुसार शेतीच्या नुकसान भरपाईसह कंपनीत कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी देण्याचं ठरलं होतं. परंतु अद्यापपर्यंत वारंवार पाठपुरावा करून देखील नोकरी देण्यात न आल्यानं आपण आत्मदहन करणार असल्याचं प्रकल्पग्रस्त काजी यांनी सांगितलं. या संदर्भात आपण पुनर्वसन विभागाचे उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर यांच्यासमवेत चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये देखील निवेदन देऊन आत्मदहनाचा इशारा दिला होता. मात्र त्यांनी देखील आपल्या मागणीकडे दुर्लक्ष केलं असा आरोप केला आहे. या पत्रकार परिषदेस मुस्तफा काजी यांची उपस्थिती होती.
मुक्काम पोस्ट आहेरवाडी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. मी एक प्रकल्पग्रस्त शेत शेतकरी आहे. आमची कुटुंबाची जमीन एन टी पी सीमध्ये ॲक्वायर झालेली आहे आणि त्याचा मोबदला पण आम्हाला मिळा मिळालेला आहे. ह्याच्यासोबत अजून एक करार झाला होता प्रशासनाबरोबर, एन टी पी सी बरोबर, की शेतकऱ्यांना प्रत्येक उताराला एक शेतकरीला नोकरीला घेऊ म्हणून. परंतु जमीन जाऊन आज दोन हजार पंचवीस आलाय, दोन हजार नऊ दहाला काय तर जमीन ॲक्वायर झालेली आहे, अजूनपर्यंत आम्हाला नोकरी मिळत नाही. मी दोन हजार बावीस पासून आम्ही आतापर्यंत किती तर झटलो, प्रशासनाकडं पण गेलो आणि आम्ही एन टी पी सी कडं पण गेलो, परंतु आमची दाद कोणी घेतली नाही. मग तिच्यानंतर आम्ही काय केलो माहिती आहे का, मग पंधरा आपला मग दोन हजार चोवीस चौदा पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आम्ही कलेक्टर साहेबांना एक पत्र लिहिलो की आम्ही पंधरा ऑगस्टला आत्मदहन करणार आहे. म्हटल्यावर मग आम्हाला चौदा ऑगस्टला कलेक्टर साहेबांच्या ऑफिसमध्ये बोलवले आम्हाला. त्यावेळेला उपजिल्हाधिकारी पुनर्वसन अमृत नाटेकर साहेब होते, त्यांनी आमच्याबरोबर चर्चा केली. त्यांनी म्हटले की तुम्ही तुमचं आत्मदहनाचं प्रस्ताव मागं घ्या आणि तुमचं आम्ही प्रश्न, नोकरीचा प्रश्न सात दिवसाच्या आत आम्ही सोडवतो. परंतु गेली पाच महिने निघून गेली, आम्ही एन टी पी सीकडे पण गेलो परत, नंतर एन टी पी जे आपल्या कलेक्टर ऑफिसच्या चक्रा पण मारलो, परंतु आम्हाला त्यांची कुणीही दाद घेतली नाही आमची. मग न घेतल्यामुळे मग आम्ही परवा कलेक्टर साहेबांना च्या निदर्शनास आणून द्यावं म्हणून आम्ही प्रयत्न केलो, तरी पण आम्हाला कलेक्टर साहेबांनी आमची मीटिंग घे नाकारली, आमची भेट.